राज्यात झालेल्या अतिवृष्टीची झळ आता सर्वसामान्यांनाही बसू लागलेली आहे. अतिवृष्टीमुळे भाजीपाल्याचे दर कडाडलेले आहेत. पावसामुळे भाजीपाला शेतातच सडलेला आहे. भाज्यांची आवक घटल्यानं किरकोळ बाजारात सर्वच भाज्यांची शंभरी पार झालेली दिसते आणि यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं बजेट हे कोलमडलेलं आहे. तर एक नजर टाकूयात भाज्यांचे दर नेमके आता सध्या काय झालेले आहेत. मटार दोनशे ते दोनशे वीस रुपये किलोनं विकला जातोय. गवार एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो. कोथिंबीर एकशे सत्तर रुपये जुडी, तर मेथी नव्वद रुपये जुडी आहे. पालकच्या एका जुडीची किंमत ही साठ रुपये आहे. कांदापात चाळीस रुपये जुडी. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी नाशिकमधून आहे. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोथिंबीरीच्या दरानं शंभरी पार केलेली आहे. बाजार समितीमध्ये कोथिंबीरीच्या एका जुडीला एकशे सत्तर रुपये एवढा दर मिळतोय. अतिवृष्टीमुळे बाजारात पालेभाज्यांची आवक पन्नास टक्क्यांनी घटली आणि त्यामुळे पालेभाज्या दुपटीनं महागलेल्या आहेत. आवक घटल्यानं भा-, पालेभाज्यांचे दर सध्या तेजीमध्ये आहेत. भाज्यांना चांगला दर मिळत असल्यानं बळीराजा समाधानी आहे, मात्र दुसरीकडे ग्राहकांच्या खिशाला मात्र भार पडतोय.
Zee चोवीस तास.